कल्याणमध्ये धावले हजारो धावपटू, संपूर्ण भारतासह परदेशी धावपटू देखील सहभागी. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने कल्याणमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भव्य मॅरेथॉन स्पर्धेमध्ये संपूर्ण भारतासह परदेशातील धावपटू देखील सहभागी झाले होते. यामध्ये केनिया आणि इंडोनेशिया या देशाचा समावेश होता. यंदा या मॅरेथॉनचे पाचवे वर्ष आहे. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी गणेश घाट येथून या स्पर्धेला सुरुवात झाली. चार गटात ही स्पर्धा पार पडली. मॅरेथॉनमध्ये सहभागी प्रत्येक धावपटूला मेडल देण्यात आले. सुदृढ आरोग्यासाठी धावणे महत्त्वाचे आहे, हा संदेश यावेळी या धावपटूंनी दिला आहे.
हे आयमाथॉन फाईव्ह हे आमचं पाचवं वर्ष आहे. पाच वर्षापासून यावर्षी आम्हाला खूप उदंड प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास सात हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि आफ्रिकेतून जे बारा खेळाडू आहेत धावपटू याच्यात धावण्यासाठी आहेत. आम्ही खूप दिवसापासून याचं नियोजन करत असतो आणि एक साधारण स्पर्धेपेक्षा सुद्धा याला एक थोडं उत्सवाचं आमच्याकडे रूपा रूप असतं. आमची सगळी टीम आहे ती गेलं वर्षभर म्हणजे या आयमाथॉनला आम्ही पुढच्या आयमाथॉनची डेट डिक्लेअर करतो आणि तेव्हापासून त्याचं नियोजन चालू करतो. इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण नर्स आणि यावर्षी आमच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकासुद्धा आमच्यासोबत आयोजनामध्ये सहभागी आहे. त्यामुळे प्रशासन आणि स्वयंसेवी सेवाभावी संस्था यांनी मिळून केलेलं काम हे किती प्रभावी ठरू शकतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.